गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी नमस्कार मी सायली क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहूयात अशाच ताज्या एलसीबीचे कोटीच्या कोटी, कोटी उड्डाणे चालू असलेल्या निवडणुकीत धडाकेबाज कारवाया विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी पासून आदर्श आचारसंहिता अमलात आली आहे या पार्श्वभूमीवर अयवैध्य व्यवसाय शस्त्रे अंमली पदार्थ दारू अयवैध रोख रक्कम भेटवस्तू यावर प्रभावी व गुणात्मक कारवाई सतत करण्यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र श्री सुनील फुलारी यांनी सर्व पाच जिल्ह्यांचे पोलीस अधीक्षकांनी सूचित केले होते की प्रभावी कारवाई करण्यात आले आहेत दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सहा पॉईंट चौसष्ट कोटी रोख रक्कम दोन पॉईंट त्र्याऐंशी कोटी रोख रुपयाची दारू व रसायनं बावीस लाख चोवीस हजार सहाशे पासष्ट हजार रुपयांचा एकशे तेरा किलो गांजा सात पॉईंट सत्तावन्न कोटीचे नऊ किलो सोने व साठ किलो चांदी जप्त करण्यात आली आहे त्याचप्रमाणे एक पॉईंट सत्याऐंशी कोटीचे गुटखा जप्त करण्यात आला आहे असे एकूण त्र्याण्णव पॉईंट तेरा कोटीचे मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रभावी प्रतिबंधक कारवाई करण्यात आल्या आहेत दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत एकूण तेरा सॉरी एकूण तेवीस अवैध अग्निशस्त्रे व छत्तीस कार्ड सुते करून गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत निवडणूक आचारसंहिता उल्लंघनाच्या अनुषंगाने कोल्हापूर घटकात तीन दखलपात्र या प्रकारे गुन्हा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत व पुढेही सुरू ठेवण्यात येणार असल्याचे माहिती देण्यात आले आहे कारवाई केलेली आहे नमस्कार जयन कोल्हापूर पुणे अंतर्गत पाच जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट ची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे विधानसभा निवडणुका दिनांक वीस रोजी मतदान आहे यासाठी जय्यत तयारी या, या पाच जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे त्यांच्या मदतीला केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू ड्रग्स रोख रक्कम काही फ्री बीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे यामध्ये साधारण पावणे सात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे नऊ किलो सोने साठ किलो चांदी आहे साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दारू आणि इतर रसायन आहे यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग आरटीओ यांची सुद्धा मदत घेतलेली आहे या तीन जिल्ह्यांमध्ये सांगली सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर विशेष आपण बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहेत कारण कर्नाटकाची बॉर्डर या तीन जिल्ह्यांना लागून एकूण छत्तीस चेकपोस्ट या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर लागलेल्या आहेत आयजी बेळगावी एसपी कलबुर्गी बेळगावी आणि नंतर विजयपुरा या तिन्ही एसपींची आणि त्यांच्या दलांची मदत घेऊन या छत्तीस नाक्यांवर अहोरात्र पोलीस बळ आणि इतर खात्यांचे पथक तैनात केलेले आहेत त्याच्यातले काही चेक नाके हे जॉईंट इंटिग्रेटेड मॅनेजमेंट पोस्ट आहेत याच्यामध्ये आरटीओ एक्साईज जीएसटी आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पथक तैनात आहे तिथून सीसीटीव्ही आणि व्हिडिओ सर्व्हेलन्स याद्वारे वाहनांचं चेकिंग केलं जातं तिथे आपण विशेष प्रशिक्षित नार्कॉटिक्स डॉगस्कॉटचाही वापर करून ड्रग शोधण्याचा प्रयत्न करत आहोत या काळात आपण प्रिव्हेंटिव्ह अॅक्शनवर भर दिलेला आहे आणि गुणवत्तापूर्ण प्रिव्हेंटिव्ह कारवाई करून घेण्यात आलेली आहे साधारणतः हद्दपार महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम आणि एमपीडीए या गुण या तरतुदींचा वापर करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि याची आकडेवारी हजारोंमध्ये आहे पण ही गुणवत्तापूर्ण आहे आणि त्याच्यामुळे गुन्हेगारांवर आणि उपद्रवी इस्मांवर चेक आहे अशी मला आशा है। त्यान अंतर है, आहे त्यानंतर सोशल मीडियावर विजिलन्स ठेवण्यात आलेला आहे सर्वेलन्स आहे पाचही जिल्ह्यांमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी आणि एसपी यांच्या अंतर्गत चोवीस तास चालणारं सोशल मॉनिटरिंग सेल आहे सायबर सेल आणि पोलीस स्टेशन सायबर पोलीस स्टेशन यांच्या मार्फत हे विजिलन्स ठेवलं जातं आणि ज्या कंटेंटद्वारे बदनामीकारक मजकूर प्रसारित होतो किंवा कोणाच्या काही अवमानना केली जाते हे कंटेंट ब्लॉक केल्या जातात आणि आवश्यक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात येतात साधारणतः आतापर्यंत आपण या जप्तीमध्ये तेवीस अग्निशस्त्र आणि कारतूसं सुद्धा जप्त केलेली आहेत गोव्याहून येणारी दारू सुद्धा काही ठिकाणी आपण पकडलेली आहे आतापर्यंत पाचही जिल्ह्यांमध्ये दहा कॉग्निजेबल आणि पंधरा नॉन कॉंग्युनिजेबल गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यांच्यामध्ये आपण तपास करून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे आणि प्रतिबंध कारवाई केलेली आहे आपल्या मदतीला बाहेरून येणारे जे काही सशस्त्र बले आहेत आणि होमगार्ड्स आहेत त्यांचे पूर्ण व्यवस्था आपण केलेली आहे आणि त्यांना आणि आमच्या कर्मचाऱ्यांना निवडणूक विषयक कायद्यांचं प्रशिक्षण दिलेलं आहे याशिवाय आमच्या कर्मचाऱ्यांसाठी पोस्टल बॅलेट ची योजना राबवलेली आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना निवडणूक लोक मतदान करता येईल अशी व्यवस्था जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मदतीने आपण केलेली आहे एकंदरीत येणारी निवडणूक अतिशय शांततामय वातावरणात पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे नागरिकांनी निष्पक्षपणे आणि निर्भीडपणे या वातावरणामध्ये सुरक्षितरित्या मतदान करावे आणि शंभर टक्के मतदानाचा अधिकार बजावावा अशी माझी विनंती आहे यासोबतच कोणाला काही उपद्रव जाणवल्यास कोणाची काही भीती किंवा दडपण जाणवल्यास डायल टू किंवा स्थानिक आमचे पोलीस अधिकारी पोलीस अधीक्षक यांना त्वरित संपर्क साधावा ही सुद्धा माझी विनंती आहे परिक्षेत्रांतर्गत पाच जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे विधानसभा निवडणुका दिनांक वीस रोजी मतदान आहे यासाठी जय्यत तयारी या पाच जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे त्यांच्या मदतीला केंद्रीय सशस्त्र पोलिस दलांच्या तैनात करण्यात आलेल्या आहेत या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू ड्रग्स रोख रक्कम काही फ्री बीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे यामध्ये साधारण बावनी सात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे नऊ किलो सोने साठ किलो चांदी आहे साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दागे आणि इतर रसायन आहे यासाठी आप...